Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता 5वी ते 12वीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता 12वी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त आदर्श महाविद्यालय, BA, BCom आणि BSc. Adarsh paramedical institute, BSc MLT, BSc MIT, DMLT, PGDMLT आणि ADMLT. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क 02488 297104. संगमनेर तालुक्यातील शिंदोडी या ठिकाणी सद्गुरू माणिकगिरी महाराज यांच्या आशीर्वादानं आणि गुरुवर्य हरिभक्तपरायण दत्तगिरी महाराज वरवंडी यांच्या प्रेरणेतून तुरुकदरा येथील विठ्ठल विसावा आश्रमात अखंड हरिणाम सप्ताहाला बुधवारी 12 जूनपासून सुरुवात झाली आहे. तर 19 जूनला या सप्ताहाचा समारोप होणार आहे. हरिभक्तपरायण दत्तगिरी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनानं या सप्ताहाचा समारोप होईल. सप्ताहाच्या पहिल्या दिवशी गणेश महाराज वहिरा, सरपंच एकनाथ खामकर, उपसरपंच पोपट सोमाजी कुदनर, सामाजिक कार्यकर्ते ताराचंद विघे, संजय खामकर, माजी चेअरमन भीमराज कुदनर, दगडू नाना कुदनर, भाऊसाहेब कुदनर, वायरमन बाबूलाल शेख, कामाजी कुदनर यांची हजेरी होती. तर या सप्ताहासाठी शिंदोडी पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीनं धनदान, श्रमदान, अन्नदान केलं जाणार आहे. यासाठी पंचक्रोशीतील भाविकांनी तन मन धनानं सहकार्य करावं आणि या नामयज्ञाचा लाभ घ्यावा असं आवाहन दत्तगिरी महाराज यांनी केलंय.
श्री माणिकगिरीजी महाराज, संत कवी महिपती महाराज कृपा आशीर्वादानं दरवर्षी सालाबादप्रमाणे विठ्ठल विसावा आश्रम, दत्तगिरी आश्रम, शिंदोडी तुरुकदरा या ठिकाणी दरवर्षी या कालखंडामध्ये दिनांक 12/6/2024 ते 18/6 19/6/2024 या कालखंडामध्ये अखंड हरिनाम सप्ताह होत असतो. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये ज्ञानेश्वरी पारायण आहे, रात्री हरिजागर आहे, कीर्तन आहे, पहाटच्याला काकडा आहे, हरिपाठ आहे, असे भरभरून कार्यक्रम आहे. त्यामध्ये अन्नदानही आहे. आणि ह्या सगळ्या कार्यक्रमाचा सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी, मंडळींनी, भक्तमंडळींनी, अनुयायी प्रेमी भक्तजनांनी या नामसप्ताहाचा आनंद लुटावा, स्वाद घ्यावा, या सप्ताहामध्ये सहभागी व्हावा असे मी सगळ्यांना विनंती करतो.
मान्यगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आणि हरिभक्तपरायण गुरुवर्य दत्तगिरीजी महाराज यांच्या शुभप्रेरणेने आणि यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदोडी गावातील तुरुकदरा या ठिकाणी महाराजांनी मोठ्या प्रयासानं या ठिकाणी विठ्ठल विसा आश्रम स्थापन केला. या आश्रमामध्ये प्राणप्रतिष्ठा, विठ्ठल रुक्मिणीचं मूर्ती, त्याचप्रमाणे महिपती महाराज, माणिकगिरीजी महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा गेल्या 4 वर्षापूर्वी या ठिकाणी केली आणि तेव्हापासून हा अखंड हरिनाम सप्ताह प्रत्येक वर्षी या शुद्ध दिवशी सुरू होतो आणि त्याची सांगता 7 दिवसांनी या ठिकाणी होत असते. याही वर्षी सर्व ग्रामस्थांच्या आणि दत्तगिरी महाराजांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानं या ठिकाणी हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू झालेला आहे. याचा सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी लाभ घ्यावा आणि या नामयज्ञाचा लाभ घ्यावा आणि या कार्यक्रमामध्ये तन मन धनाने सहकार्य व्हावं असं मी सर्व ग्रामस्थांना आणि पंचक्रोशीतील भाविकांना विनंती करतो.
Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.